आणि सांगितलं, यज्ञा बाळाचं गाणं झालं पाहिजे. महिला मंडळ, यज्ञा बाळाचं जे प्रकरण झालंय ते कोणाकोणाला माहित आहे बरं? मला सांगा बरं, सगळ्यांना माहित आहे का? पूर्ण देशाला माहित आहे, पूर्ण देशाला. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, यूट्यूबवर भरपूर असे व्हिडिओ आहेत. वकील लावला, अटक झाली, कोठडी झाली, नाही का, जेलमध्ये आहे. कोण? ज्यांनी गुन्हा केलाय तो जिवंत आहे आणि ज्यांनी काहीच गुन्हा केला नाही त्याचं मात्र जीवन हिरावून घेतलेलं आहे. आणि ज्यांनी घेतलंय तो मस्त सरकारच्या भाकरी खात आहे. हे का नाही? कुणी कुणीतरी असे व्हिडिओ बनवले, राजा शिवछत्रपतींचं नाव आणि सांगितलं, राजे, त्या मुलीचा फोटो टाकतात आणि राजे मला न्याय मिळेल का हो? बाबासाहेबांचा फोटो टाकतात आणि सांगतात, तिचा फोटो टाकतात, बाबासाहेब मला न्याय मिळेल का हो? असं जी ती आपल्या आपल्या मनाच्या व्यथा त्या बाळाच्या बद्दल सांगत आहे. पण असा काही कोणता व्हिडिओ एक दिवशी निघना, कोणता दिवस तो उगना की त्या दिवशी असं ऐकायला मिळायला माझे कान तरसले की ह्या ह्या दिवशी त्या नराधमाला फाशी झाली. आणि जोपर्यंत तसं होत नाही माझ्या माता बहिणीनो, तोपर्यंत आपल्यावरचे अत्याचार कमी होणार नाही. म्हणून माझे मिस्टर करण पाटोळे यांनी सुंदर असं त्या आई बापासाठी आणि त्या बाळासाठी सुंदर लिहिलेलं आहे दोन शब्दाचं गाणं, तिच्या आत्म्याला शांती मिळावं म्हणून. आ आ आ हो हो हो. डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली. डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली. हाक मारून सांग आता येईल का पुन्हा? हाक मारून सांग येईल का पुन्हा? ते आई बाप म्हणत आहेत त्या नराधमाला, रे दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा? दुश्मना, काय होता तिचा रे गुन्हा?
होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा.
डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली, डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली. हाक मारून सांगता येईल का पुन्हा? हाक मारून सांगता येईल का पुन्हा? दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा? नराधमा, तिचा काय होता रे गुन्हा?
तिचा काय होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा.
महिला मंडळ, अखंड देशातल्या महिला मेणबत्ती पेटवून त्या बाळासाठी न्याय मागत आहेत. ज्यांनी हा कायदा लिहिलाय, कायद्याचा जर बाप जिवंत असता आता, तर त्यांनी न्यायच केला असता, पण त्या कायद्याला चालवणारी माणसं चुकीची आहेत. म्हणून मला म्हणायचं आहे, तशा नराधमासाठी मला सांगायचं आहे, सगळ्यांना माहित आहे त्यांनी काय केलंय. 18-19 वर्षाची वयाची जर मुलगी असती तर तुम्ही आम्ही म्हणलो असतो मेकअप केला असेल, अर्ध्या रात्री गावात फिरली असेल, तिचं काही कॉन्टॅक्ट असेल. पण मला खरं सांगा महिला मंडळ, 3.5 वर्षाचं ते बाळ आहे, वैयक्तिक भांडण आहे बापाबरोबर, आणि त्या बापाचा भांडणाचा त्या लेकराचा काही संबंध नाहीये, तरी सुद्धा इतकी क्रूरपणे त्या लेकराची हत्या केली.
म्हणून तरी सुद्धा सरकार न्याय देत नाही. म्हणून माझ्यासारख्या कलावंताला सांगायचं आहे, नराधमा सांग असं कशा पायी केलं, यज्ञ बाळाला मारून तुला काय मिळालं? नराधमा सांग असं कशा पायी केलं, यज्ञ बाळाला मारून तुला काय मिळालं? विनंती साहेबाला फाशी द्यावी हो त्याला, विनंती साहेबाला फाशी द्यावी हो त्याला, आत्म्यास शांती लाभल त्या यज्ञ बाळाला, आत्म्यास शांती लाभल त्या यज्ञ बाळाला. नानांचं बरोबर आहे. हे अशी लेकरं, अशा सुद्धा लेकरावरती अत्याचार व्हायला लागलाय. महिला मंडळ बघा, त्यांच्या माझ्या वया इतके त्यांना अनुभव आहेत. या गाण्यावरती ते मुलीला घेत आहेत आणि सांगतात आता तरी सरकार जागी होऊ द्या. म्हणून नराधमा तिचा काय होता रे गुन्हा, दुश्मना तिचा काय होता रे गुन्हा,
तिचा काय होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा, तिचा काय होता रे गुन्हा.
शेवटच्या वळीमध्ये माझे मिस्टर करण पाटोळे सरकारला एक संदेश देत आहे. शेवटच्या वळीमध्ये लिहितात, अत्याचार करून तिला किती तळमळवलं, त्या माता पित्याचं मन तू किती हळहळवलं. अत्याचार करून तिला किती तळमळवलं, त्या माता पित्याचं मन तू किती हळहळवलं. होती एकुलती एक ती लाडाची लेक, होती एकुलती एक ती लाडाची लेक. सरकार शिवाय हे दुःख कारण सांगावं कुणा, सरकार शिवाय हे दुःख कारण सांगावं कुणा.
अत्याचार करून तिला किती तळमळवलं, त्या माता पित्याचं मन तू किती हळहळवलं. होती एकुलती एक ती लाडाची लेक, होती एकुलती एक ती लाडाची लेक. सरकार शिवाय हे दुःख करण सांगावं कुणा? दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा? दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा?
तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा?
डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली. बघा, मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा, पारोळे गावापासून 4 ते 5 किलोमीटरवर हे डोंगराळे गाव आहे. म्हणून कलावंत महाराष्ट्रातील सर्व माझ्या माता बहिणी तिच्यासाठी लढा देत आहेत की त्याला फाशी झाली पाहिजे. म्हणून म्हणायचं आहे, डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली, डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली. हाक मारून सांगता येईल का पुन्हा? हाक मारून सांगता येईल का पुन्हा? दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा? नराधमा, तिचा काय होता रे गुन्हा?
तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा? तिचा काय होता रे गुन्हा?
नराधमा, तिचा काय होता रे गुन्हा?